समीर लहान असतानाच त्याच्या वडिलांचं निधन झालं होतं. त्याचं आणि त्याच्या लहान बहिणीचं साराचं संगोपन आईने फार कठीण परिस्थितीत केलं होतं. समीर कधीच विसरू शकत नव्हता ते दिवस, जेव्हा दोन वेळचं जेवण मिळणं सुद्धा कठीण होतं आणि त्याची आई उपाशी राहून त्यांना खाऊ घालायची. वडिलांचं अचानक आलेलं आजारपण, त्यासाठी इतके पैसे खर्च झाले की पी एफमधूनही काही शिल्लक उरलं नव्हतं आणि शेवटी वडीलही राहिले नव्हते. आईला त्यांची फारशी पेन्शन मिळत नव्हती आणि तिची चिंता नेहमीच भविष्याबद्दल असायची. मुलांचं उच्च शिक्षण आणि साराचं लग्न या दोन्हीसाठी तिला पैसा साठवायचा होता. आईचं म्हणणं असायचं, आजही हुंड्याचं थैमान समाजात आहे. थोडेफार पैसे हातात असले तर बरं राहील, नाहीतर मुलीचं लग्न लावणं म्हणजे खूप मोठा संघर्ष. शेवटी तिच्या प्रयत्नांना यश आलं आणि एका कॉलेजमध्ये तिला प्राध्यापिकेची नोकरी मिळाली. पगार फारसा नव्हता, पण घरखर्चापुरता पुरेसा होता. फायदा इतकाच झाला की प्राध्यापिकेची मुलं असल्याने समीर आणि साराला शाळेत सहज प्रवेश मिळाला. आईने त्यांच्या संगोपनात कधीच कसूर केली नाही. हव्या त्या गरजांची पूर्तता करायची म्हणून तिने ट्युशन सुरू केल्या. समीर आणि सारानेही तिचा विश्वास कधीच मोडला नाही. दहावीत समीर राज्यात दुसरा आला तेव्हा आईचा आनंद गगनात मावेना झाला होता. त्याला शाळेची शिष्यवृत्ती मिळाली आणि ओळखही वाढली. हेच यश त्याने बारावीतही मिळवलं. I I टीला प्रवेश मिळाला. सारानेही भावाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून बायोटेक्नॉलॉजीमध्ये करिअर निवडलं. मुलं स्वप्न पूर्ण करताना पाहून आईला समाधान मिळालं, पण मनाच्या कोपऱ्यात एक भीतीही दाटून राहिली होती. या निवडलेल्या आयुष्यात ती इतकी गुंतून जातील की आईलाच विसरून जातील का? आता ती दोघांबद्दल अधिकच काळजी करू लागली. शाळा, कॉलेज, मित्र सगळ्यांबद्दल सतत विचारपूस करत राहायची. पण समीर आणि साराने कधीच तिच्या त्या स्वभावाचा राग धरला नाही. कारण त्यांना जाणवत होतं, आईचं प्रेम एवढं खोल आहे म्हणून ती इतकी विचारते. आईला काळजी वाटणार नाही तर मग कोणाला वाटणार? आईच्या आनंदाला पारावार उरला नाही जेव्हा समीरचं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण होताच त्याला एका मल्टीनॅशनल कंपनीत नोकरी मिळाली. साराचाही कोर्स जवळजवळ पूर्ण होत आला होता आणि आईने तिच्या लग्नासाठी स्थळं पाहायला सुरुवात केली. पण साराला आत्ताच लग्न करायचं नव्हतं. तिला रिसर्च करून स्वतःचं करिअर घडवायचं होतं. जेव्हा साराने हे स्पष्टपणे आईसमोर मांडलं तेव्हा आईने थोडंसं दुर्लक्ष करत म्हटलं, मला तुझ्यासाठी स्थळ तरी पाहू दे. चांगला मुलगा एका दिवसात भेटणार नाही. आणि योगायोगाने खरंच एक चांगलं कुटुंब पुढे आलं. साराने स्पष्ट नकार दिला असला तरी आईने आपल्या आईपणाचा अधिकार गाजवत तिच्यावर लग्नासाठी दबाव टाकायला सुरुवात केली.
समीरने मग साराची बाजू घेणं सुरू केलं. तेव्हा आई म्हणाली, मला माझी एक जबाबदारी पूर्ण करू दे. मी काहीही चुकीचं करत नाहीये. तू स्वतः जाऊन त्या मुलाला भेट. जर तुला काही उणं वाटलं तर मी माझा निर्णय बदलून टाकीन. आणि राहिला साराच्या शिक्षणाचा प्रश्न, तर ती लग्नानंतरही तिचं करिअर करू शकते. समीर सुजयला भेटला. त्याला सुजयमध्ये काहीच कमी वाटलं नाही. आकर्षक व्यक्तिमत्व, चांगलं कुटुंब, स्थिर नोकरी. सुजय एका इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये लेक्चरर होता. आईने जसं स्वतःचं आयुष्य जगलं होतं, जसे दिवस पाहिले होते, त्यानुसार तिचं विचार करणं चुकीचं नव्हतं. ती एक आई होती. प्रत्येक आईची इच्छा असते आपल्या मुलांना लवकर आयुष्यात स्थैर्य मिळावं. शेवटी तिने साराला लग्नासाठी तयार केलं. सुजय आणि साराचं लग्न पार पडलं. साराच्या लग्नाच्या जबाबदारीतून मोकळी होऊन आई काही दिवसांची सुट्टी घेऊन समीरजवळ आली. एक दिवस बोलता बोलता समीरने आपल्या मनातील गोष्ट आईसमोर मांडली. आई, आता तुझ्या सगळ्या जबाबदाऱ्या संपल्या आहेत. आता तुला नोकरी करण्याची काय गरज आहे? तू इथंच माझ्याजवळ राहा. मुलाच्या तोंडून हे ऐकून आई भावविवश झाली. एका आईसाठी यापेक्षा मोठं समाधान काय असू शकतं? तिने नोकरीचा राजीनामा दिला. काही दिवसात आईने आपलं जुनं घर भाड्याने दिलं आणि काही आवश्यक सामान घेऊन समीरजवळ राहायला आली. समीरही एका आज्ञाधारक मुलाप्रमाणे आईच्या प्रत्येक गोष्टीत तिला साथ देत होता. घर खर्चासाठी तो सगळे पैसे आईकडे देत होता. आईला प्रत्येक ठिकाणी सोबत घेऊन जात होता. तिच्या प्रत्येक इच्छेची पूर्तता करण्याचा तो पुरेपूर प्रयत्न करत होता. हळूहळू आईच्या अस्तित्वाची जाणीव समीरच्या आयुष्यात अधिक ठळक होत गेली. ती त्याच्याकडून एका पैशापासून हिशोब मागू लागली. जेव्हा तो कधी मित्रांसोबत रेस्टॉरंटमध्ये जात असे तेव्हा आई म्हणत असे, बाळा, फालतू खर्च बरोबर नाही. आजची बचत उद्या उपयोगी पडते. आई तिच्या जीवनातला अनुभव त्याच्याशी वाटत होती. पण तिला हे समजत नव्हतं की तिचा मुलगा आता मोठा झाला. त्याचीही काही स्वप्न आहेत, काही इच्छा, काही गरजा आहेत. आई समीरला दिवसातून तीन चार वेळा फोन करत असे. रात्री जर त्याला यायला उशीर झाला तर ती दहा प्रकारचे प्रश्न विचारायची. त्यामुळेच तो कधीच मित्रांच्या पार्टीत सहभागी होऊ शकत नव्हता. त्याची खरी चिडचिड तेव्हा व्हायची जेव्हा त्याला ऑफिसमध्ये उशिरापर्यंत थांबावं लागायचं आणि आईला वाटायचं की तो कुठे मित्रमैत्रिणींसोबत फिरून आला आहे का. तिचे सततचे प्रश्न त्याला चिडवून टाकायचे. विशेषतः जेव्हा ती अवतीभोवती फिरून सावधपणे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करायची की त्यांच्या मित्रमैत्रिणींमध्ये एखादी मुलगी आहे का. आईचा हेतू त्याला कळायचा तरी तो शांतच राहायचा. तिच्या अपार प्रेमाला तो काळजी म्हणून दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न करत असे. पण आई त्याच्या आयुष्यात खूपच हस्तक्षेप करते हे मित्रांच्या लक्षात आलं आणि त्यांनी त्याची चेष्टा करायला सुरुवात केली.
कुणी म्हणायचं, अरे तू अजून लहान मुलासारखाच आहे. किती दिवस आईच्या पदराआड राहणार आहेस? आता तरी तिचा पदर सोड आणि पुरुष हो. काही निर्णय स्वतः घे. मित्रांचे शब्द त्याच्या आत्मसन्मानाला धक्का देत होते, मनाला ठसत होते. पण तो शांत राहायचा. आता मात्र त्याला जाणवू लागलं होतं की आईचं प्रेम अगदी नैसर्गिक आहे, पण त्यालाही एक सीमारेषा हवी होती. मुलांना स्वतःसाठी थोडी जागा, थोडं स्वातंत्र्य मिळायला हवं. किमान इतकं तरी की ते आपल्या वयाच्या मित्रांसोबत मोकळेपणानं वेळ घालवू शकतील. आजही त्याच्या मनात आईचं स्थान सर्वोच्च आहे. कारण तीच तर होती जिने त्याला केवळ जन्म दिला नाही, तर त्याच्या यशामागे स्वतःचं सगळं झिजवलं. तरी सुद्धा मनात वेगवेगळे प्रश्न आणि शंका का डोकावत होत्या? कारण ती आजही जे काही करत होती त्यामागे प्रेमच होतं. पण ते प्रेम कधी कधी दमवून टाकणारं होतं. आईने त्याला जीवन दिलं आणि जरी तिने ते पुन्हा परत घेतलं तरीसुद्धा माणूस तिच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही. समीरचा वेळ पुढे सरकत होता. जवळपास सगळ्या मित्रांची लग्न झाली होती. ते नेहमी विचारायचे, तू कधी लाडू खायला घालणार आहेस? तो हसून म्हणायचा, मला स्वातंत्र्य प्रिय आहे. आत्ताच बंधनात अडकायचं नाही. या दरम्यान त्याच्यासाठी अनेक स्थळं आली, पण आईला एकही मुलगी पसंत पडली नाही. कधी कुटुंब चांगलं नसायचं तर कधी मुलीमध्ये काहीतरी कमी वाटायचं आणि सगळं जुळून आलं तरी देणं घेणं यात लग्न मोडायचं. समीरला समजत नव्हतं की आई अशी का वागते आहे. हुंड्यामुळेच ती साराच्या लग्नाच्या वेळी चिंतेत होती, मग तिला स्वतःलाच त्याचा मोह कसा वाटतो आहे? समीरसाठी आलेलं एक स्थळ त्याच्याच कंपनीत काम करणाऱ्या मुलीचं होतं. तिचे आई वडील खूपच उत्सुक, कारण दोघेही एकाच ठिकाणी काम करत असल्यामुळे एकमेकांच्या जबाबदाऱ्या आणि अडचणी ते अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतील असा त्यांचा विश्वास होता. पण आईला ती मुलगी काही केल्या आवडली नाही. समीर काही बोलणार तोच आई म्हणाली, तू अजून लहान आहेस. लग्न असं सहजासहजी होत नाही. खूप काही बघावं लागतं, विचार करावा लागतो. तिचं नाक एवढं मोठं आणि चपटं आहे. जर तिच्याशी लग्न केलंस तर पुढच्या सगळ्या पिढ्यांना चपटं नाक येईल. अर्जुनने कधीच आपल्या आईचा शब्द मोडला नव्हता. मग तो कसा सांगणार की त्याला त्या मुलीचं सोज्वळ वागणं आवडलं होतं. तिचं रूप, तिचं हास्य त्याच्या मनात घर करून गेलं होतं. आणि तिचं नाक, ते तर आई जसं बोलत होती तसं अजिबात नव्हतं. माहीत नाही आईच्या मनात सुनेच्या रूपात कशी मुलगी बसली आहे. पण आई हे का विसरली की प्रत्येक मुलीत सर्वच गुण असतील असं नाही. खरं तर हे स्थळ येण्यापूर्वीच समीरने त्या मुलीला अनेक वेळा ऑफिस कॅम्पसमध्ये पाहिलं होतं. दोघांच्या नजरा एकमेकांवर खिळल्या होत्या.
कदाचित त्याला ती आवडू लागली होती. आणि जेव्हा हे स्थळ आईसमोर आलं आणि तिने नकार दिला तेव्हा समीर प्रचंड निराश झाला. त्याला वाटू लागलं की त्याचं स्वप्नच जणू तुटत आहे. पण आईच्या विरोधात बोलणं तर दूर, काही करणंही त्याच्या हाती नव्हतं. समीर सगळं काही सहन करू शकत होता, पण आईच्या डोळ्यात अश्रू पाहणं त्याला सहन होत नव्हतं. दिवस असेच सरत होते. मुलांच्या शाळेला सुट्टी लागली होती. आईने साराला माहेरी बोलावलं. सारालाही वाटलं, चला चांगलं होईल, डोक्यातलं आणि मनातलं मळब तरी जाईल. सारा माहेरी येताच घरात प्रसन्न वातावरण निर्माण झालं. तिचा दोन वर्षाचा मुलगा श्री तर मामाच्या कुशीतून खालीच उतरायला तयार नव्हता. मामा मला हे हवं, मामा मला ते हवं असं करत तो सतत मागण्या करत होता. मामा त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण करत होता, थकतही नव्हता. दादा, किती दिवस असंच एकटं राहणार आहेस? आता तरी वहिनींना घेऊन ये. आई किती दिवस तुझी गृहस्थी सांभाळणार? तिलाही विश्रांती हवीच ना? एक दिवस सारा सहज म्हणाली, एखादी योग्य मुलगी सापडेल तेव्हाच. लग्न म्हणजे खेळ नाही जे कोणाशीही केलं जावं. समीरच्या ऐवजी आईच पटकन बोलली, आई, दादाला कशी मुलगी हवी आहे ते तरी सांग ना, मी शोधते त्याच्यासाठी योग्य मुलगी. आईने लगेच विषय बदलला. अरे समीर, साराला रबडी खूप आवडते. आज सुट्टी आहे, श्री अजून झोपलाय, तू पटकन रबडी घेऊन ये, नाहीतर तो तुझ्या मागे लागेल. ठीक आहे आई, असं म्हणून समीर पटकन कपडे बदलून बाहेर पडला. अर्ध्या पायऱ्या उतरल्यावर त्याला लक्षात आलं की गाडीची चावी विसरली आहे. तो पुन्हा वर परत आला. दरवाजाची बेल वाजवणार इतक्यात त्याला आईचा आवाज ऐकू आला. तू पुन्हा पुन्हा समीरच्या लग्नासाठी माझ्यावर दबाव का टाकतेस? जर त्याचं लग्न झालं तर तू पुन्हा या घरात माहेरी येऊ शकशील का? आणि मी हे घर माझ्या पद्धतीने चालवू शकेल का? प्रत्येक गोष्टीवर रोखठोक प्रश्न विचारले गेले तर मला ते सहन होणार नाही. पण आई, हे तर खरं आहे की दादा तुझ्यावर खूप प्रेम करतो. मग तू इतकी स्वार्थी कशी होऊ शकतेस? या जगात प्रत्येक माणूस थोडाफार स्वार्थी असतोच, मग मी का नाही? मी एवढं कष्ट केलंय, आता कुठे थोडा आराम मिळतोय आणि आता दुसरी कोणी येऊन माझे अधिकार हिसकावून नेईल हे मला चालणार नाही. आई, जर दादाला तुझे हे विचार कळले तर? साराच्या स्वरात काळजी आणि आक्रोश होता. त्याला कसं कळणार? मी हे सगळं फक्त तुलाच सांगते. मला इतका विश्वास आहे की तू हे गुपित गुपितच ठेवशील. पण आई, या विषयावर मी आता एक शब्दही ऐकू शकत नाही. तू तुझं बघ आणि मला माझ्या पद्धतीने जगू दे. आणि जर असंच असतं तर तू माझं लग्न का केलंस? तुझ्या म्हणण्यानुसार मीही कुणाच्या तरी आयुष्यातून त्यांचा मुलगा हिसकावूनच घेतला नाही का?
तुझी गोष्ट वेगळी आहे. तू माझी मुलगी आहेस. तुझ्यावर मी संस्कार केलेत. समीर हे सगळं ऐकत होता, पण त्याचं मन उद्ध्वस्त झालं होतं. त्याला काहीच ऐकवत नव्हतं. तो तसाच परत निघून गेला. जवळपास एक तासानंतर आईचा फोन आला. त्याच्या मनात विचार आला की आईशी बोलायला नको, पण शेवटी त्याने फोन उचलला. समीर बाळा, तू कुठे आहेस? किती उशीर झाला आहे. तुझी काळजी वाटत आहे. आज आईच्या शब्दातील गोडव्याची त्याला घृणा वाटू लागली होती. सवयीप्रमाणे तो सहजपणे म्हणाला, आई, काही मित्र भेटले आहेत नाश्त्यासाठी. माझी वाट पाहू नकोस, मला उशीर होईल. तुझे मित्र तर तुझी पाठ सोडत नाही. ठीक आहे, जरा लवकर ये, नाहीतर श्री उठल्यानंतर तुला शोधत बसेल. आईचा फोन अनेक वेळा येत होता. शेवटी त्याने मोबाईल स्विच ऑफ केला. जवळपास संध्याकाळी तो घरी परत आला. आईने अनेक प्रश्न विचारले, पण त्याने फक्त एकच उत्तर दिलं, अचानक माझ्या बॉसने बोलावलं. त्यांच्यासमोर एका प्रोजेक्टवर बोलता बोलता वाद झाला. प्लीज आज मला एकटं सोड, मी खूप कंटाळून आलो आहे. आईला अचंबित करून तो आपल्या खोलीत गेला आणि दरवाजा बंद केला. माहीत नाही याला काय झालं आहे. अगोदर त्याने कधीच अशी वागणूक दिली नाही. आई म्हणाली, दादा म्हणत होता त्याच्या बॉससोबत वाद झाला आहे. कदाचित त्याला ऑफिसमधलं टेन्शन असेल. जर काही टेन्शन असेल तर खोलीचा दरवाजा बंद करून बसल्याने काही होतं का? आजपर्यंत तो प्रत्येक टेन्शन माझ्याबरोबर शेअर करत होता. मग आज कदाचित त्यानं आपलं बोलणं ऐकलं असेल. तेव्हा सारा म्हणाली, आई तू पण माहीत नाही काय काय विचार करत असतेस. समीरच्या कानावर साराचे शब्द पडले. जेवणाच्या वेळी आई आणि सारा त्याला जेवायला बोलवायला आल्या, पण तो म्हणाला, मला भूक नाही, मी त्यांच्याबरोबरच खाल्लं होतं. समीरला माहीत होतं की त्याच्या या वागणुकीमुळे आई आणि सारा दोघीही दुःखी होतील, पण त्याचं दुःख आणि अस्वस्थ मन काय करणार? त्याचं कशातच मन लागत नव्हतं. म्हणून तो पुस्तक घेऊन बसला आणि नेहमीप्रमाणे पुस्तक त्याचे मित्र झाले. त्याच्या लायब्ररीमध्ये विविध प्रकारची पुस्तके भरलेली होती. जेव्हा त्याचं मन अस्वस्थ होत तेव्हा तो पुस्तकं घेऊन बसत. मनावरचा ताण कमी होई आणि मनाला शांततेचा अनुभव मिळे. पुस्तक वाचता वाचता अचानक त्याची नजर त्या ओळींवर पडली. प्रेम म्हणजे त्याग असतो, स्वार्थ नव्हे. खरं प्रेम तिथेच संपतं जिथे अधिकाराची भावना जन्म घेते आणि जिथं स्वार्थ असतो तिथं प्रेम कधीच टिकत नाही. हे शब्द वाचताना समीरचे डोळे मिटले. त्याच्या मनात विचार आला, खरंच या ओळींच्या मागे असलेली एक भावना सत्य नाही का? म्हणजे खरंच आईच्या प्रेमात स्वार्थ आलाय का, ज्यामुळे तिच्या मनात अनाहत भीती निर्माण झाली आहे? परिस्थितीचा विचार केल्यावर असं वाटलं की आईची भीती चुकीची नाही, पण तिचे विचार मात्र चुकीचे आहेत. तिला असं का वाटू लागलं की दुसरी एखादी व्यक्ती तिचा हक्क हिरावून घेईल? जर तिने निरपेक्ष प्रेम कायम ठेवलं तर तिच्या हक्कात घट होणार नाही, उलट त्यात वाढ होईल. जर मी तिचा सन्मान करतो, तिच्या प्रत्येक इच्छेचा आदर करतो, तर मग तिनेही माझ्या इच्छेचा आदर करायला हवा.
मला बंदिस्त ठेवण्याऐवजी थोडं स्वातंत्र्य द्यायला हवं. जर आई माझ्या विवाहासाठी प्रयत्न करण्यास तयार नसेल तर मीच पुढाकार घेईन. शेवटी माझ्याही काही इच्छा आहेत. कर्तव्याबरोबरच मला माझे हक्कही हवे आहेत. आईने मला माझा हक्क द्यायलाच हवा. मी साराशी बोलेन. जर तिने साथ दिली तर उत्तम, नाहीतर मला सीमारेषा ओलांडावी लागेल. कारण जेव्हा वृद्ध लोक आपल्या लेकरांच्या भावना समजून घेत नाहीत तेव्हा मुलांनाच मर्यादा ओलांडावी लागतात. या विचाराने त्याच्या मनातील घालमेल थोडी शांत झाली. त्याने घड्याळाकडे पाहिलं. रात्रीचे दोन वाजले होते. तो झोपायचा प्रयत्न करू लागला. असेच दिवस जात राहिले. एक वर्षानंतर समीरने सारा आणि गिरिजाला घेऊन आपल्या अपार्टमेंटसमोर गाडी उभी केली. साराने गाडीतून उतरून सांगितलं, दादा तू वहिनीला घेऊन वर ये, तोपर्यंत मी आरतीचं ताट तयार करते. अगं सारा, तू इतक्या अचानक आलीस, कोणतीच माहिती दिली नाहीस. सुजय श्रीला घेऊन दरवाजात साराला एकटीलाच उभं पाहून आई तिला विचारू लागली. ते सगळे येतच आहेत, पण आई आधी आरतीचं ताट तयार कर. दादा वहिनीला घेऊन घरात येत आहे. वहिनी? तू हे काय बोलत आहेस? तो असं कसं करू शकतो? मला न विचारता एवढा मोठा निर्णय आणि असं करताना त्याला एकदासुद्धा माझा विचार आला नाही का? तू पण यामध्ये सहभागी आहेस का? आई भडकून म्हणाली. हो, मी पण. आई, जर तुला तुझा सन्मान राखायचा असेल तर आनंदाने तुझ्या सुनेचे स्वागत कर. मी आरतीचं ताट तयार करत आहे. आणि हो, पटकन हॉटेल परिवारसाठी निघायचं आहे. कोर्ट मॅरेज झालं आहे, पण समाजाची मोहर लावण्यासाठी त्या ठिकाणी रिसेप्शन आणि विवाहाच्या विधीही पार पाडायच्या आहेत. कार्ड्स वाटलेले आहेत. पाहुणे थोड्याच वेळात यायला सुरुवात करतील. या ठिकाणी तमाशा होऊ नये म्हणून सुजय श्रीला घेऊन थेट हॉटेलवर गेले आहेत. जेवढ्या पटापट साराचं तोंड चालत होतं तेवढ्याच पटापट तिचे हात पण चालत होते. पण मुलगी कोण आहे? तिचं कुटुंब कसं आहे? आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवून आईने विचारलं. आई, तू त्या मुलीला भेटली आहेस. दादाबरोबरच काम करते. काय? ती गिरिजा? आई, तुला चपट्या नाकाची दिसली असेल, पण मला ती खूपच समजूतदार आणि व्यावहारिक मुलगी वाटली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती दादाची पसंत आहे. लग्नाआधी प्रत्येक मुलगी समजूतदार वाटते. आई, जर तू तुझा रवैया बदलला नाहीस तर लक्षात ठेव, नुकसान तुझंच होणार आहे. मुलांना मोठ्यांकडून फक्त आशीर्वाद हवा असतो आणि त्या बदल्यात ते मोठ्यांना मान आणि सन्मान देतात. जर त्यांना आशीर्वादाऐवजी टोमणे मिळाले तर मोठ्यांनाही मुलांकडून मानसन्मानाची अपेक्षा करू नये. तुझ्या या वागणुकीमुळेच आम्हाला असा निर्णय घ्यावा लागला आणि गिरिजाच्या आईवडिलांना या लग्नाला तयार करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागली. आता चल. साराचा आवाज कठोर झाला होता. ती आरतीची थाळ घेऊन झपाट्याने बाहेर निघून गेली. आता काहीही बोलण्यासारखं उरलेलं नव्हतं. पाखराला पंख फुटले होते आणि ते कोणाच्याही मदतीशिवाय उडू शकले होते.
शिकाऱ्याने बांधून ठेवायचं म्हटलं तरी त्याला बांधून ठेवू शकत नव्हता. असा विचार करून आईने सारासारखं अनुसरण केलं. दारात समीर गिरिजासोबत उभा होता. आरतीचं ताट हातात घेऊन साराने म्हटलं, दादा, आधी माझी मूठ गरम कर, मगच आत येऊ देईल. समीरकडून जाडसा लिफाफा मिळताच ती बाजूला झाली. आईकडे पाहत ती म्हणाली, आई, आता तुझी बारी. तू खरी जादूगरणीच निघालीस. आत्तापासून माझ्या मुलाला मोहात टाकलंस. पुढे अजून काय काय होणार देव जाणे. मनातल्या मनात पुटपुटली. तेवढ्यात अंतर्मनाने तिला हलवलं. आता अजून किती अपमान सहन करणार आहेस शालन? पुढे जा. आनंद तुझ्या दाराशी उभा आहे. आनंदाने त्यांचं स्वागत कर. त्यांनी साराच्या हातातून आरतीचं ताट घेतलं आणि आरती काढत म्हणाल्या, काय छान सरप्राईज दिलं तुम्ही, मला तर वारासुद्धा लागू दिला नाही. जर तुला हिच्याशी लग्न करायचं होतं तर मला सांगितलं का नाहीस? मी नाही म्हणाले असते का? मग शालनताई साराला म्हणाल्या, अगं सारा, तू आरतीच्या ताटात काही गोड ठेवलं नाही. आता गोड खाऊ न देता कसा गृहप्रवेश करायचा सुनबाईचा? अरे, आज घरात काही गोड नाहीये, जा थोडा गूळ घेऊन ये. समीर आणि साराने एकमेकांकडे पाहिलं. आईमध्ये झालेला बदल पाहून ते दोघेही आश्चर्याने भरून गेले. आता उभीच राहणार आहेस की गूळ आणणार आहेस? असं पुन्हा आईने म्हटलं. सारा हो हो आई म्हणत गूळ आणायला आत गेली. समीर आणि गिरिजा आईच्या चरणावर नतमस्तक झाले. गिरिजाने तिच्या वागण्याने समीरच्या आईचं मन जिंकून घेतलं होतं आणि आता त्यांच्या मनातील भीती निघून गेली होती आणि आता त्या निश्चिंत झाल्या होत्या. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.